प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
प्रेम प्रकरणातूनच हॉस्पिटलमध्ये नर्सची आत्महत्या. विटा शहरातील साळशिंगे रोडलगत असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये खानापूर तालुक्यातील मोही येथील तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी घडली होती. कुमारी साक्षी गोरख पवार वय एकोणीस असं मयत झालेल्या तरुणीचं नाव आहे. विटा पोलिसांनी या तरुणीने आत्महत्या का केली याबाबत तपास सुरू केला होता. त्यात या मुलीने प्रेम प्रकरणातूनच ही आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले. संबंधित तरुणीने आत्महत्ये अगोदर एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. ती चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. साक्षी ही नेहमीच्या वेळेप्रमाणे रविवारीही हॉस्पिटलमध्ये कामाला आली होती. दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान ती हॉस्पिटलमधील वरच्या रूममध्ये जेवण करून येतो असं सांगून गेली होती. बराच वेळ झालं ती परत आली नसल्याने हॉस्पिटलमधील अनेकांनी वर जाऊन पाहिलं असता संबंधित तरुणीने दरवाजाला आतून कडी लावून घेतली होती. बाहेरून अनेकजण ओरडू लागले, नाव घेऊ लागले, पण त्या तरुणीने आतून कोणताही प्रतिसाद दिला नाही. शेवटी बराच वेळाने दरवाजाची कडी तोडून काही जणांनी दवाखान्याच्या रूममध्ये प्रवेश केला. त्यावेळी संबंधित तरुणीने रूममध्ये असलेल्या पंख्याला गळफास लावून घेतल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या घटनेनंतर वैद्यकीय क्षेत्रासह खानापूर तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. अखेर या आत्महत्येचं कारण समोर आलं असून प्रेम प्रकरणातूनच या तरुणीने आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे. आत्महत्ये अगोदर या तरुणीने जी चिठ्ठी लिहून ठेवली होती त्या चिठ्ठीमध्ये माझे एका तरुणावर प्रेम आहे आणि माझ्या मृत्यूनंतर कोणालाही दोषी धरू नये असं त्यात लिहिलं होतं. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. हॉस्पिटलमध्येच ही आत्महत्या झाल्याने चर्चांना उधाण आलं होतं. परंतु ही आत्महत्या प्रेम प्रकरणातून झाली असल्याने आणि संबंधित मयत तरुणीने चिठ्ठीमध्ये कोणालाही दोषी धरू नये असं लिहून ठेवल्याने या प्रकरणावर पडदा पडला आहे.